नमस्कार मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे संध्या लाईफ खेड तालुक्यातील बहुळ गावात मध्यरात्री दरोडेखोरांनी धुमाकूळ घालून एका कुटुंबाला चाकूच्या धाकावर ओलीस धरले वृद्धांना धमकावून दागिने आणि रोकड लुटल्यानंतर तरुण दापत्याने प्रतिकार करताच चोरट्यांनी त्यांच्यावर थेट चाकूने जीव घेणा हल्ला चढवला या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झालंय जयराम लक्ष्मण वाडेकर वय त्रेसष्ट हे आपल्या कुटुंबासोबत बहुळ गावातील फुल सुंदर वस्ती येथे राहतात त्यांच्या कुटुंबात पत्नी शालन वय पासष्ट मुलगा अशोक वय पस्तीस सून उज्वला वय बत्तीस आणि दोन लहान नातवंडे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी दिनांक तेवीस ला अशोक आणि उज्ज्वला हे शिवनेरी येथे दर्शनासाठी गेले होते रात्री दहा वाजण्याच्या सुमारास तिथे घरी परतल्यानंतर कुटुंब जेवण करून झोपलं होतं मध्यरात्री अचानक पाच सहा चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला झोपलेल्या जो जयराम वाडेकर यांना अचानक पत्र्याच्या पेटीचा आवाज आल्याने जाग आली त्यांनी पाहिले असता वीस ते पंचवीस वयोगटातील एक दरोडेखोर हातात चाकू घेऊन त्यांच्याजवळ बसला होता गप्प रहा नाही तर चाकू भोक असतो अशी धमकी दिली चोरट्यांनी शालन वाडेकर यांच्या अंगावरील दागिने हिसकवले जयराम आणि शालन यांच्या अंगावरील दागिने काढून घेतल्यावर त्यांनी आपला मोर्चा अशोक आणि उज्जला यांच्या बेडरूमकडे वळवला त्यांच्याही बेडरूमचा दरवाजा तोडत आत प्रवेश केला आवाजामुळे अशोक आणि उज्ज्वाला यांना जागाली त्यांनी दरोडेखोरांना प्रतिकार करताच चोरट्यांनी दोघांच्या पोटात थेट चाकू भोसकला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दाम्पत्याने मदतीसाठी आरडाओरड केली त्यावेळी शालन वाडेकर यांनी मुलाला व वा सुनेला वाचवण्यासाठी धाव घेतली मात्र चोरट्यांपैकी एकाने त्यांना काठीने मारहाण केली यामध्ये चोरट्यांनी एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि बारा हजार रुपये रोख रक्कम लंपास केली हल्ल्यानंतर चोरटे पळून गेले जाताना त्यांनी घराची बाहेरून कडी लावून घेतली या धक्कादायक गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय घटनेची माहिती मिळता चाकण पोलिसांसह हो पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे दरोडेखोरांच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली आहे अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा